रॅलीसाठी येणाऱ्या सर्वांना काही सूचना दिल्या आहेत. उपचार पेटी, औषधं, थंडी तापाच्या गोळ्या, डासांसाठी क्रीम वगैरे पण घ्या. रेनकोट, टोपी, छत्र्या असू द्या. Mobile charger, power bank, battery backup सोबत ठेवा. गाडीत खिशात तुमचा I card, गाडीतील बांधव, घरचे डॉक्टर व इमर्जन्सी फोन नंबर एका कागदावर लिहून प्लास्टिक पिशवीत ठेवा. काही अडचणी आल्यास गुगल लोकेशन पाठवून मदत मागा. आपत्कालीन टीमचे नंबर लवकरच जाहीर होतील, ते सेव्ह करून ठेवा. तसंच गर्दी जास्त झाल्यामुळे इंटरनेट बंद पडणार, त्यामुळे टेक्स्ट मेसेज वापरा. चोरांपासून, समाजद्रोहीपासून, भडकाऊ भाषण वाढीव ठरवून आलेले पोलीस अधिकारी कडक लक्ष ठेवा. आदेश फक्त मनोज दादांचाच पाळा. शांतता पाळा. मराठ्यांची आबरू राखा. राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान होऊन देऊ नका. एक बॅकअप टीम तुमच्यासाठी तुमच्या गावात तसंच शहरात येण्या वेळेच्या मदतीसाठी तयार ठेवा. मुंबईत किंवा रॅलीच्या मार्गावरील नातेवाईक मित्रांचा निरोप घ्या.